मुंबईत आज अतिवृष्टीचा इशारा. सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेलाही जोरदार पाऊस होणार असल्याचा स्कायमेटचा अंदाज. कारगिल विजय दिवसाला आज वीस वर्ष पूर्ण. कारगिल युद्धात सहभागी झालेल्या जवानांचा मुख्यमंत्र्यांकडून आज सत्कार. कर्नाटकात पुन्हा राजकीय नाट्य. तीन बंडखोर आमदारांचं सदस्यत्व रद्द. सतरा आमदारांनी बंडखोरी करत विधानसभा अध्यक्षांकडे सोपवला राजीनामा. दिल्ली संसदेचं सत्र सात ऑगस्टपर्यंत वाढवणार. केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत संसदीय कामकाज समितीचा निर्णय. मंत्रिपदाच्या काळातील भ्रष्टाचाराच्या चौकशीचा ससेमिरा टाळण्यासाठी पिचड मुलाला भाजपात पाठवू पाहत आहेत. अशोक भंगारेंचा गंभीर आरोप. भंगारे हे अकोल्यातल्या पिचड यांचे प्रतिस्पर्धी. मुंबई पुणे रेल्वे पंधरा दिवस बंद राहणार असल्यानं एस टीच्या एकशे ऐंशी जादा बस सोडणार. पंचवीस जुलै ते दहा ऑगस्ट दरम्यान प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी एस टी महामंडळाची घोषणा. डिजिटल पेमेंट करणाऱ्यांसाठी खुशखबर. व्हॉट्सॲपची लवकरच येणार युपीआय सेवा. भारतात डिजिटल पेमेंटमध्ये भीम ॲप, पेटीएम, फोनपे आणि गुगल पे या कंपन्यांचा दबदबा. केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत अभियानासाठी आता पोलीसही सरसावले. पोलीस ठाण्यांच्या हद्दीतील बकाल झोपडपट्ट्या आणि रस्ते दत्तक घेऊन पोलीस करणार स्वच्छतेसाठी प्रयत्न. वंचित बहुजन आघाडीमधून बाहेर पडलेले लक्ष्मण मानेंची नव्या राजकीय पक्षाची घोषणा. पक्षाचं नाव महाराष्ट्र बहुजन वंचित आघाडी. तिहेरी तलाकवर लोकसभेत चर्चा. चर्चेदरम्यान शिवसेना खासदार विनायक राऊतांनी केली मोदींची श्रीकृष्णाशी तुलना. श्रीकृष्णाप्रमाणे मोदी मुस्लिम महिलांची रक्षा करत असल्याचं वक्तव्य. अत्याचार न थांबणं हेच काम मोदी सरकारचं महिलांवरचं प्रेम. ओवेसींचा लोकसभेत सवाल. तिहेरी तलाकवर चर्चा करताना विविध कारणं देत ओवेसींनी विधेयकाला दर्शवला नकार. कुलभूषण जाधव यांच्या कुटुंबियांनी घेतली सुषमा स्वराज यांची भेट. सुषमा स्वराज यांची ट्विटरवरून माहिती. मला वर्ल्ड कप जिंकल्यासारखं वाटतंय. पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान यांची अमेरिकेच्या दौऱ्यानंतर प्रतिक्रिया. पीएनबी घोटाळ्यातील प्रमुख आरोपी नीरव मोदीचा जामीन अर्ज लंडनच्या वेस्टमिन्स्टर कोर्टानं पुन्हा एकदा फेटाळला. बावीस ऑगस्टपर्यंत वाढला तुरुंगवास. ब्रिटनचे पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांच्या विरोधात लंडनमध्ये निदर्शनं. ब्रेक्झिटच्या विरोधकांकडून मोठं आंदोलन. काबूलमध्ये पुन्हा साखळी बॉम्बस्फोट. स्फोटात दहा जणांचा मृत्यू.
युवराजच्या वडिलांचा यू टर्न, पराभवाला धोनी जबाबदार नाही, धोनीचा मी चाहता, योगीराज सिंह यांच्या वक्तव्यापासून घुमजाव. आणि देशात मॉब लिंचिंगचा रोग साथीसारखा पसरतोय, वास्तवापासून आपण पळू शकत नाही, स्वरा भास्कर हिचं मॉब लिंचिंगवर भाष्य.